नमस्कार सगळ्यांना, तर आजच्या नवीन एका व्हिडिओच्या भागामध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत पाठीमागील गल्याला डिझाईन कशी तयार करायची ते. तर गल्याची पूर्ण उंची घेतली मी 9.5 आणि गल्ला रुंदी घेतली 3 इंच. तर वरच्या साईडला गल्ला रुंदी घेतलेली आहे 2 इंच. सरळ लाईन मारून गल्याचा शेप देते. त्याच्यानंतर खालच्या साईडहून वरच्या साईडला 2.5 इंचावर डॉट मारून घेतल्यानंतर गल्ला रुंदी घेतली इथे 2.5 इंच आणि आपल्याला गल्याची डिझाईन आखून घ्यायची आहे. तर डिझाईन आखून घेतल्यानंतर गल्याची कटिंग करते. तर पाठीचा गला मी आधीच कटिंग करून घेतला होता. तर गल्याची पूर्ण उंची घेतली होती मी 15 इंच आणि चौथी छातीचा चौथा घेतला 8.5, त्याच्यामध्ये 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलं आणि मुंडा घेतला होता 5.5 इंच. तर आता बघा आपल्या गल्याची कटिंग झालेली आहे. आता अस्तरवर कपडा ठेवून आपल्याला जसा गल्ला आपण कटिंग केलेला आहे तशी शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघा, जर तुमचा कपडा सरकत असेल तर त्याला तुम्ही पिन लावून शिलाई मारू शकता. अगदी हलक्या हाताने आपल्याला शिलाई मारायची आहे, जास्त कपडा खेचायचा नाही, व्यवस्थित घेऊन तो शिलाई मारायचा आहे, कुठेही कपडा आपला फुटता कामा नये. तर बघा आता पूर्ण आपल्याला शिलाई मारून झाल्यानंतर पाठीच्या साईडला पण आपण शिलाईच मारून घेणार आहोत आणि इथे कॅनव्हास नाही लावणार, पूर्ण आपण गल्याला दाबपट्टी देणार आहोत. बघा आता गल्याच्या साईडला आपली शिलाई मारून झालेली आहे. त्याच्यानंतर मी कमरेच्या साईडला सरळ शिलाई मारून घेते. तर आता ही शिलाई मारून झाल्यानंतर आपल्याला जो गल्ला आहे तो कटिंग करायचा आहे. तर आता मी गल्ला कटिंग करून घेते. पहिल्यांदा आपल्याला अस्तरच कटिंग करून घ्यायचं आहे, त्याच्यानंतर जो मेन कपडा आहे तो कटिंग करायचा. आता गल्ला कटिंग झाल्यानंतर आपल्याला मुंड्याच्या साईडनं ओपन शिलाई ठेवायची आहे आणि तिकडनं आपल्याला हा कपडा बाहेर काढून फोल्ड करायचा आहे. त्याच्यानंतर गला पूर्ण मी करून घेतला तयार, त्याच्यावर दाब शिलाई दिलेली आहे. आता इथं आपण पॅच तयार करून घेणार आहोत. तर हे पॅच दोन्ही साईडला लांबी आणि रुंदी 2-2 इंच करून हे पॅच तयार करून घेतो. आता हे 2-2 इंचाचे पॅच तयार झालेले आहेत. त्याच्यानंतर आपल्याला दुसरे पॅच तयार करायचे आहेत. तर इथे बघा याची रुंदी आणि लांबी घेतली आहे मी 3 इंच. तर हे पॅच तयार करून घेते. तर हे पॅच लावून आपल्याला गल्याची डिझाईन तयार करायची. आता बघा हे पॅच तयार केल्यानंतर हे दोन्ही पॅच एकावर एक ठेवून अशी शिलाई मारून घेते मी.
तर हे बघा, सगळे पॅच तयार करून घेतलेले आहेत. आता आपण डिझाईन करू. डिझाईन तयार करायच्या आधी आपल्याला टक्स मारून घ्यायचे आहेत, म्हणजे पाठीमागील गळ्याला जे आपण टक्स मारतो ते मारून घेते मी. तर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही ते टक्स मारून घेऊ शकता. तर टक्स मारून झाल्यानंतर पहिल्यांदा मी गळ्याला लेस लावून घेते. तर इथे लेस लावताना तुम्ही तुमच्या आवडीनुसार जशी आहे तशी तुम्हाला लेस आवडेल त्याप्रमाणे लावू शकता. तर अशा प्रकारे मी आता सर्व गळ्याला लेस लावून घेतलेली आहे. तर लेस लावून झाल्यानंतर आपण पॅच लावणार आहोत. तर बघा, आता आपल्याला ही पॅच एकदम सरळ लाईनमध्ये जी आपण पट्टी गळ्याची पाठीची पट्टी ठेवलेली आहे तिला लावून घ्यायची आहे. तर असे हे पॅच लावून झाल्यानंतर आपल्याला त्याला वरून लेस लावून घ्यायची. तर इथे मी लेस दुसरी वापरली आहे, थोडी छोटी लेस घेतली. आता लेस मी सरळ लाईनमध्ये लावून घेते. वरच्या साईडला लावून घेतल्यानंतर खालच्या साईडला सुद्धा तीच लेस लावते. तर आता पूर्ण आपली लेस लावून झाली. त्याच्यानंतर आपल्याला जे आपली ही दोन टोकं असतात त्याला लेस म्हणजे दोरी लावून घेते, किंवा तुम्ही नुसती पट्टी लावली तरी चालते. तर मी इथे दोरी लावून घेते. तर अशा प्रकारे ही बघा दोरी लावून झाली आहे. तर आता आपली गला डिझाईन तयार आहे. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ते कमेंट्समध्ये सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.